Akola त बैलपोळ्याच्या तयारीला वेग आला असला तरी नुकत्याच झालेल्या पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तरीही आपल्या लाडक्या ढवळ्या पवळ्यासाठी शेतकरी सजावटीची खरेदी करताना दिसत असून बाजारपेठेत गर्दी मात्र अपेक्षेपेक्षा कमी आहे. शेतकरी बांधवांसोबत वर्षभर राबणाऱ्या लाडक्या सर्जा राजाचा पोळा हा सण अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. Akola सह ग्रामीण भागात बैल सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांची बाजारपेठ सजली आहे. मात्र नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डळमळीत झाली असून त्यामुळे यंदा बाजारात शेतकऱ्यांची गर्दी अपेक्षेपेक्षा कमी असल्याचे चित्र दिसून येत आहे. बाजारपेठेत झोल, रंगीबेरंगी गोंडे, घंट्यांच्या माळा यांसारख्या सजावटीच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असून शेतकरी आपल्या परीने खरेदी करत आहेत. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की अतिक्रमण आणि पूरस्थितीमुळे यंदा विक्रीत घट जाणवली आहे. तरीही आपल्या बैलप्रती असलेली निष्ठा आणि कृतज्ञता शेतकरी राजाला सजावटीकडे खेचत आहे.
सध्या स सगळी सगळीकडे पूर परिस्थिती नि निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे का कास्तकार हवालदिल झालेला आहे. आणि इकडे इकडे बा बाजारामध्ये जरासा प्रॉब्लेम असा आहे की बुवा हे जे अतिक्रमणचं का काम आहे ते जोरात चालू आहे. त्याच्यामुळे कास्तकार येऊन राहिले, जाऊन राहिले. आता आम्ही इथे बसेलच दिसत नाही, त्याच्यामुळे ते इथून निघून जाऊन राहिले. तर जरासं आम्हाला सवलत जर भेटली तर कास्तकार येतीलही. आता आमचं सामानही नेतील, नाही तर हे सामान आमच्याजवळ तसंच राहील.
दरम्यान पोळा सणानिमित्त घराघरात पूजा करण्यासाठी कुंभार मातीच्या बैलांची रंगरंगोटी करण्यात व्यस्त आहेत. ढवळ्या पवळ्यासोबत सुखदुःख वाटून घेणाऱ्या शेतकऱ्यांचा हा कृतज्ञतेचा सण असल्याने कितीही अडचणी असल्या तरी शेतकरी हा सण उत्साहात साजरा करणार हे निश्चित आहे. पोळा हा सण परंपरेचा वारसा जपणारा असून आजही ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ट्रॅक्टर आणि आधुनिक यंत्रांमुळे बैलांचे महत्त्व कमी झाले असले तरी शेतकरी बांधवांचा सर्जा राजावरचा प्रेमभाव मात्र अजूनही अबाधित आहे.